नमस्कार मंडळी, महायुद्धामध्ये अचानक Ashwatthama मारला गेला ही बातमी रणांगणामध्ये पसरली. तेव्हा त्यांचे पिता गुरु द्रोणाचार्य धाय मोलकडून मोठ्या मोठ्यानं रडू लागले. त्यावेळेस कृष्ण आणि गुरु द्रोणाचार्य यांच्यामध्ये झालेला संवाद हा प्रत्येक पालकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणार आहे. त्यावेळेस कृष्ण त्यांना म्हणू लागले की तुमच्या मुलाचा मृत्यू झाला हे कळता क्षणी तुम्ही धायमलकडून रडत आहात, पण तुमच्या मुलासारखेच या युद्ध मैदानामध्ये कितीतरी मुलं मारली गेलेली आहेत, त्याबद्दल तुम्हाला वाईट नाही का वाटत? तेव्हा गुरु द्रोणाचार्य म्हणू लागले की तो माझा मुलगा होता, मी त्याला जन्म दिले, त्याला संपत्ती दिली, त्याला राज्य दिलं. तर यावेळेस कृष्ण त्यांना म्हणू लागले की तुम्ही तुमच्या मुलाला संपत्ती दिली पण ज्ञान नाही दिलं, राज्य दिलं पण योग्य अयोग्याची पारख करायचं संस्कार नाही दिलेत. कारण ज्या मुलांवर संस्कार होत नाहीत त्या मुलांच्या हातामध्ये अख्खी दुनिया जरी तुम्ही दिली तरी तिचं मोल काहीच नाही, असं त्या ठिकाणी कृष्णाने सांगितलं. कारण याचं तात्पर्य असं आहे की मुलांना सगळ्या भौतिक सुविधा जरी आपण दिल्या पण सत्य असत्य, धर्म अधर्म, न्याय अन्याय या गोष्टीची जर आपण त्यांना शिकवण दिली नाही तर मुलं भविष्यामध्ये सन्मार्गापासून भटकतात, त्यांच्यावर वाईट प्रसंग होण्याची किंवा वाईट मार्गाला जाण्याची शक्यता निर्माण होते. यासाठी मंडळी, मुलांना फक्त भौतिक सुविधा पुरवू नका, त्यांना सामाजिक नैतिक मूल्यांचं ज्ञानसुद्धा देणं आवश्यक आहे. गुरु द्रोणाचार्याला कृष्णाने सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलांना शिक्षण, संस्कार, न्याय अन्याय याचं जर ज्ञान दिलं असतं तर आज तो अधर्माच्या बाजूने लढायला तयार झालेला नसता. आणि त्याच गोष्टी तुमच्या जर मनामध्ये असत्या तर तुम्ही तुमच्या शिष्यांना न्यायाच्या मार्गावरून चालण्याची शिकवण दिली असती आणि कदाचित हे युद्ध टळलं असतं. म्हणून पालकांनी आपल्या मुलांना गोष्टींची पूर्तता करत असताना सामाजिक नैतिक मूल्यांची सुद्धा शिकवण देणं अत्यंत आवश्यक आहे. मंडळी, याच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला भेट द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.